गडहिंग्लज नगर परिषद विजयी उमेदवार नगराध्यक्ष महेश तुरबतमठ राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक एक मीनाक्षी कुराडे राष्ट्रवादी, संजय रोटे जनता दल. प्रभाग क्रमांक दोन संतोष चिकोडे राष्ट्रवादी, अरुणा कोलते राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक तीन सुजाता मांगले राष्ट्रवादी, अमर मांगले राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक चार बीना कुराडे जनसुराज्य, रश्मीराज देसाई राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक पाच स्वाती कोरी जनता दल, नितीन देसाई जनता दल. प्रभाग क्रमांक सहा अनिता खोत भाजप, बसवराज खनगावे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक सात रुपाली परीट राष्ट्रवादी, नरेंद्र भद्रापूर राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक आठ महेश सलवादे राष्ट्रवादी, शबनम सय्यद राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक नऊ दर्शना कुंभार राष्ट्रवादी, गुंड्या पाटील राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक दहा विठ्ठल भमानगोळ राष्ट्रवादी, आरती देवगोंडा राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक अकरा उदय परीट राष्ट्रवादी, स्वाती चौगुले राष्ट्रवादी पुरस्कृत. विजयी उमेदवार एकूण राष्ट्रवादी सतरा, महायुती पाच.